Kalyani Nagar car अपघात प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आपल्यासोबत दैनिक प्रभातचे क्राईम रिपोर्टर अ, कडू सर आहेत. सर, आज अ, अल्पवयीन अ, जो आरोपी आहे त्याच्या आईवडिलांना कोर्टात आणलं गेलं होतं, तर काय नेमका युक्तिवाद झाला आणि पुढील कारवाई काय होईल?
पोलिसांनी असा युक्तिवाद केला आहे की ते रक्ताचे नमुने आईनेच दिल्याचे आईने कबूल केलेले आहेत, पण ते कुठे टाकण्यात आले हे तपासायचे आहे. तसेच ते कोणाच्या सांगण्यावरून दिले आहेत याची पण तपासणी करायची आहे आणि रक्ताच्या नमुन्याची डी एन ए टेस्ट करायची आहे. यासाठी सात दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली, न्यायालयाने ती पाच तारखेपर्यंत पोलीस कोठडी मान्य केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे या गुन्ह्यामध्ये मुलाच्या वडिलांनाही वर्ग करून घेण्यात आले आहे. मुलाचे वडील आणि आई दोघांची समोरासमोर चौकशी करायची आहे, त्यासाठी दोघांना पाच तारखेपर्यंत पोलीस कोठडी मागण्यात आली. त्यानुसार
तर कशा पद्धतीनं हे जे प्रकरण आहे ते अ, दिवसेंदिवस उलगडत जाते की गुंतागुंतीच होते, काय वाटतंय नेमकं?
सुरुवातीला हे प्रकरण फक्त येरवडा पोलीस ठाण्यापुरतंच मर्यादित होते. दोन अधिकारी निलंबित करण्यात आले होते. नंतर जसं जसं पुढं जात झालं तसं त्यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटचा रोल आढळून आला. त्यानंतर ससूनच्या दोन डॉक्टरांनी अटक करण्यात आलं. त्यामुळे पूर्ण शासकीय यंत्रणा अग्रवाल कुटुंबाने जसे काही खरेदी केलेली आहे अशा प्रकारे हे प्रकरण वाढत चाललेलं आहे.
कसं चित्र असेल येत्या काही दिवसांमध्ये, काय अ, निकाल लागू शकतो किंवा काय यंत्रणेत बदल होऊ शकतो?
येत्या काही दिवसामध्ये यामध्ये आणखी काही अटक होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये काही बड्या व्यक्तीही असू शकतात. डॉक्टर तावरेंनी नक्की काय डील केलेलं आहे नमुना बदलण्यासाठी ते एक महत्त्वाचं आहे. जरी पोलिसांच्या अंदाजानुसार तीस ते पन्नास लाखाच्या दरम्यान हे डील झाल्याची शक्यता आहे. आता ते डील पोलिसांना उघड करायचं आहे आणि यानंतर आणखी काही नावं येऊ शकतात पुढे.
आमदार जे आहेत सुनील टिंगरे यांचं देखील अ, या प्रकरणामध्ये वारंवार नाव समोर येत आहे, तर त्याबाबतची काय अपडेट आहे?
जेव्हा घटना घडली त्यानंतर सर्वात आधी अग्रवाल कुटुंबियांच्या मदतीला आमदार धावून गेले होते सुनील टिंगरे. पण नंतर त्यांनी दोन तीन वेळा खुलासा केला की मी लोकप्रतिनिधी म्हणून तिथे गेलेलो होतो, परंतु एकूणच समाजामधून आणि त्यांच्या मतदारसंघामधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आणि यातच कालच अजित पवारांनी खुलासा केलेला आहे की हे लोकप्रतिनिधी म्हणून गेलेले आहेत, परंतु जर पोलिसांना चौकशी करायची झाली तर ते चौकशीला तयार आहेत असा त्यांनी निरोप दिल्याचाही अजित पवारांनी सांगितलेलं आहे.
मी अ, अनेक वर्षांपासून अ, क्राईम रिपोर्टर म्हणून काम करताय. हे प्रकरण पाहत असताना अ, सुरुवातीला या प्रकरण ज्या पद्धतीनं हाताळलं गेलं पोलिसांकडून, अ, दडपलं गेल्या अ, दडपण्याचा प्रयत्न केल्याचं देखील अ, बऱ्याच जणांकडून सांगण्यात आलं. अ, कसं पाहताय तुम्ही या प्रकरणाकडे?
सुरुवातीला हे प्रकरण पोलिसांनी जे इतर अपघात घडतात त्याप्रमाणेच घेतलेलं आहे. त्यांनी किरकोळ अपघात अपघात समजून याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे, पण त्यांना यांचं गांभीर्य कळलेलं नव्हतं. जेव्हा वरिष्ठ अधिकारी ना ही घटना कळली त्यानंतर वरिष्ठ अधिकारी तातडीने पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. त्यांनी त्यानंतर कलमवाढ केली, परंतु नंतर केलेली कलमवाढ ही वादाचा विषय झाला. त्यानंतर त्या प्रकरणात जेव्हा आमदारांचं नाव येऊ लागलं, इतर मोठ्या मोठ्या लोकांची नावं येऊ लागले, त्यानंतर अ, हे प्रकरण वाढत गेलं आणि त्यातच त्या प्रकरणाला एक पबचा पण अँगल आहे. अल्पवयीन मुलांना जसे दारू सर्व केली जाते तो एक अँगल आहे. रात्री उशिरापर्यंत उभे उघडे राहणारे पब हा एक विषय त्यामध्ये असल्याने जरा प्रकरण हाय प्रोफाईल झालं.
मीडियाचा जो रोल राहिलेला आहे याच्यामध्ये, तर मीडियाने देखील हे प्रकरण उचलून धरलं असं म्हटलं जात आहे, तर यामुळे कुठेतरी न्याय मिळू शकेल?
बरोबर आहे, माध्यमामुळेच हे प्रकरण प्रकरणामध्ये न्याय मिळायला प्रयत्न झालेला आहे की माध्यमांनी जर एवढी ठोस भूमिका घेतली नसती तर आत्तापर्यंत अग्रवाल कुटुंब सहज सुटलेले असते, परंतु माध्यमं सातत्याने याचा फॉलोअप घेत आहेत, त्यामुळं या प्रकरणात तपास वाढत चाललेला आहे.